ठाणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांसह ठाणे शहराचा पाहणी दौरा करत असताना सिद्धेश्वर तलावाची अवस्था पाहून असं जाणवलं की तलावांचं शहर नाव बदलून कचऱ्याचं आणि डबक्याचं शहर असं नाव ठेवलं पाहिजे, अशी प्रतिक्रिया शिवसेना पक्षाचे माजी खासदार राजन विचारे यांनी समाजमाध्यमांवर व्यक्त केली आहे. माजी खासदार राजन विचारे यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. या बैठकीत ठाणे शहरातील तलावांची झालेल्या दुरावस्थेसह शहरातील अपूर्ण असलेल्या कामांबाबत विचारे यांनी विचारणा केली. त्यापाठोपाठ विचारे यांनी शुक्रवारी ठाणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांसह ठाणे शहराचा पाहणी दौरा केला. या पाहणी दौऱ्यात ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, प्रदूषण नियंत्रण अधिकारी मनीषा प्रधान, उपनगर अभियंता सुधीर गायकवाड, कार्यकारी अभियंता मोहन कलाल, भगवान शिंदे, वैभव तपकिरी, चंद्रकांत सावंत इत्यादी उपस्थित होते. या दौऱ्यामध्ये ठाणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांसह ठाणे शहराचा पाहणी दौरा करत असताना सिद्धेश्वर तलावाची अवस्था पाहून असं जाणवलं की तलावांचं शहरात नाव बदलून कचऱ्याचं आणि डबक्याचं शहर असं नाव ठेवलं पाहिजे, अशी प्रतिक्रिया विचारे यांनी माध्यमांवर व्यक्त केली. गेल्या 6 महिन्यांपासून ऐतिहासिक अशा सिद्धेश्वर तलावाच्या झालेल्या दुरावस्थेबाबत वारंवार पत्र देऊन गाळ काढण्याची मागणी करतोय. याची नियोजित आराखडाही मंजूर करून निधी अभावी काम थांबवून त्याकडे गांभीर्यानं दुर्लक्ष करून आवडत्या ठेकेदारांची देयकं काढण्यात अधिकारी व्यस्त आहेत. लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्यामुळे सिद्धेश्वर तलाव परिसरातील रुपादेवी पाडा येथील नाल्यात कचरा साठलाय हे अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिले. तलावांच्या नाल्यांची स्वच्छता वेळेत पूर्ण करावी, अन्यथा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा विचारे यांनी दिला आहे.
झाकणं आहेत ते तुटलेली आहेत, ज्याच्यामुळे मोठे अपघात होण्याचे, कारण पाणी साचल्यानंतर मॅनहोल्स दिसत नाहीत, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे.
तुम्हाला माहिती असेल, आज आपण सोपान सोसायटीच्या इकडे तुम्ही जर बघितलं असेल, संपूर्ण नाल्याच्या ज्या ग्रिल्स आहेत त्या तुटलेल्या आहेत. सिनियर सिटीजन असेल किंवा कोणी महिला असेल किंवा कोणी त्या ठिकाणी शाळेत जाणारा विद्यार्थी असेल, हा पडू शकतो. ते वारंवार म्हणजे हे आम्हीच त्यांना अधिकाऱ्यांना सांगायचं, मग हे काय एसी कॅबिनमधून फक्त बिलं काढणार का? आज जो नागरिकांना जो त्रास आहे तो त्रास त्यांनी त्या ठिकाणी बघितला पाहिजे, कारण त्यांना सुद्धा टॅक्स मधूनच पैसे त्या अधिकाऱ्यांना पगार मिळतो आणि त्यांनी त्यांचे कर्तव्य त्या ठिकाणी बजावलं पाहिजे. परंतु आज त्यांचं कुठेही लक्ष नाही, कारण आज त्या महापालिकेमध्ये गेल्या 5 वर्षामध्ये इथे लोकप्रतिनिधी नाहीत आणि जी अवस्था या ठाणे शहराची झालेली आहे, कोणाला काय त्याच्यामध्ये पडलेली नाही. आज तुम्ही बघितले असेल, त्या आता ती भयानक एवढी परिस्थिती होती, मेन रोडवरती त्या ठिकाणी ग्रिल तुटलेले आहेत. मासुंदा तलावाच्या इकडे तुम्ही जर बघितलं असेल, तिथे जे खाली फ्लोरिंगला ज्या ग्लासेस लावलेले आहेत त्या ग्लासेस तुटलेले आहेत. ते किती दिवसापासून सांगतोय, परंतु अजून ते झालेले नाही. अशा पद्धतीने सर्व कामामध्ये कुठेही लक्ष नाही, काय नाही. आणि आज परिस्थिती एवढी गंभीर आहे की यावेळेला पावसाळा मोठ्या प्रमाणात आहे आणि मला वाटतं पावसाला सुरुवात सुद्धा झालेली आहे. त्यामुळे हे कामं लवकरात लवकर करण्यासाठी आयुक्तांना सांगितलं आणि आयुक्तांनी आश्वासन दिलेलं आहे. आज सर्व अधिकारी या ठिकाणी आले होते.